बनावट कागदपत्रे तयार करून त्या आधारे न्यायालयात बोगस जामीन देणाऱ्या टोळीचा ठाणेकर पोलिसांनी पर्दाफाश केला आहे एका बलात्काराच्या गुन्ह्यातील आरोपीला अशाच प्रकारे बनावट कागदपत्राच्या आधारे बोगस जामीन दिल्याचे निदर्शनास आल्यानंतर नगर पोलिसांनी हुसेन वारसी अन्सारी याच्यासह पाच आरोपींना अटक केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार देशमुख यांनी मंगळवारी दिली वाघळी स्टेट पोलीस ठाण्यात दोन हजार तेवीसमध्ये दाखल असलेल्या विनयभंग मारहाण आणि बलात्काराच्या गुन्ह्यात रमेश यादव हा न्यायबंदी आहे त्याच्याविरुद्ध ठाण्याचे अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश याच्या न्यायालयात रमेशने जामिनासाठी अर्ज केला होता त्याच्या जामिनासाठी हुसेन अन्सारी याची जामिनाची बनावट कागदपत्रे तयार करून त्यास ठाणे न्यायालयात बोगस जामीनदार म्हणून हजर करण्यात आले हा प्रकार पोलिसांसह न्यायालयाच्या निदर्शनास आल्यानंतर या प्रकरणी जिल्हा व सत्र न्यायालयाच्या न्यायदान विभागाचे कर्मचारी विनोद पाटील यांनी या प्रकरणी पोलीस ठाण्यात फसवणुकीसह इतर जानेवारी रोजी गुन्हा के जाने दाखल केला आहे ठाणेनगर पोलीस स्टेशनला तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपण गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन ऑब्लिक चोवीस गुन्हा दाखल करण्यात आला होता तर या गुन्ह्यामध्ये मान्य अतिरिक्त जिल्हा न्यायालय ठाणे येथील जे अधीक्षक आहेत त्यांनी हा गुन्हा दाखल केला आहे याच्यामध्ये कोर्टामध्ये दाखल स्पेशल केस क्रमांक चारशे पन्नास ऑब्लिक दोन हजार जो गुन्हा वागळे पोलीस स्टेशन दाखल, दाखल होता कलम तीनशे याच्यामध्ये जो न्यायबंदी आरोपी आहे रमेश सत्यनारायण यादव याला जामीन मिळवण्यासाठी हुसेन वारसी अन्सारी यांनी जामिनाची बनावट कागदपत्र तयार केली आणि न्यायालयामध्ये बोग जामीनदार म्हणून हजर राहिला आणि न्यायालयाची दिशाभूर्ती फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता तर या गुन्ह्यामध्ये आपण आतापर्यंत पाच आरोपी अटक केलेले आहेत त्याच्यामध्ये एक नंबर आरोपी हुसेन वारसी अन्सारी हा बनावट किंवा बोगस जामीनदार म्हणून न्यायालयात हजर राहिलेला आहे इम्तियाज अहमद मेनन उर्फ चपट हा जो आरोपी आहे आणि एजंट म्हणून काम केला आहे बनावट जामीनदार लोन देण्यासाठी असलम मोहम्मद मनसुरी यांनी यांच्याशी संपर्क करून बनावट कागदपत्र बनवून घेतलेली आहेत है। मेहमद हैदर नसीम नकवी आणि मेहंदी इकबाल हसन उर्फ आसिफ यांच्या मुंबऱ्यामध्ये झॅप कम्युनिकेशन नावाचं झेरॉक्स दुकान आहे तर यांनी सदरची बनावट कागदपत्रे बनवली आहेत आणि याच कंपनीचं बनावट ओळखपत्र हे कागदपत्र आतापर्यंत जप्त केलेले आहेत तसेच या बनावट कागदपत्र तयार करण्यासाठी लागणार जे मशीन्स आहेत कम्प्युटर आहे प्रिंटिंग मशीन्स आहेत आणि जी इतर जी साधन शा, सामुग्री ते आतापर्यंत आपण जप्त केली आहे या तपासामध्ये आतापर्यंत आपल्याला असं समोर आलं आहे की त्यांनी ठाण्यातील इतर कोर्टात देखील तसेच पुणे आणि मुंबईतील कोर्टात देखील अशीच बनावट बोगस जामीनदार हजर केलेले आहेत आणि बनावट कागदपत्र तयार केलेले सखोल तपास करत आहोत आतापर्यंत आपल्याला पुण्याचं खडकिल कोर्ट आणि मुंबईचं बोरोली कोर्ट यातून माहिती मिळाली आहे की त्यांनी अशा प्रकारे बनावट किंवा बोगस कागदपत्र बनवले आहेत याच्यामध्ये आपल्याला केल तपासात असं निष्पन्न झालंय की ते पंधरा हजार रुपये एका जामीनदाराकडून जामिनासाठी घ्यायचे एका जामिनासाठी